पार्वती कुठून आणलीस माती आणि घडविला गणपती. पार्वती कुठून आणलीस माती आणि घडविला गणपती. पार्वती कुठून आणलीस माती आणि घडविला गणपती. गणपतीला गुलालाचा मान, गणपतीला गुलालाचा मान. हा हनुमंत दिशे शेंद्रात छान, हनुमंत दिशे शेंद्रात छान. आणि पार्वती कुठून आणलीस माती आणि घडविला गणपती. पार्वती कुठून आणली माती आणि घडविला गणपती. गणपतीला मोदकाचा मान, गणपतीला मोदकाचा मान. आणि गही हनुमंत दिशे बेडीत छान, हनुमंत दिशे बेडीत छान. पार्वती कुठून आणलीस माती आणि घडविला गणपती. पार्वती कुठून आणलीस माती आणि घडविला गणपती. गणपतीला दुर्वाचा मान, गणपतीला दुर्वाचा मान, गणपतीला दुर्वाचा मान. हनुमंताला रुईफुल छान, हनुमंताला रुईफुल छान. पार्वती कुठून आणलीस माती आणि घडविला गणपती. पार्वती कुठून आणली माती आणि घडविला गणपती. पार्वती कुठून आणलीस माती आणि घडविला गणपती. गणपतीला घरोघरी मान, गणपतीला घरोघरी मान. अन हनुमंत पारावर, हनुमंत दिशे पारावर छान, हनुमंत दिशे पारावर छान. आणि पार्वती कुठून आणलीस माती आणि घडविला गणपती. पार्वती कुठून आणलीस माती आणि घडविला गणपती. पार्वती कुठून आणलीस माती आणि घडविला गणपती. गणपतीला उंदराचं वाण, गणपतीला उंदराचं वाण, गणपतीला उंदराचं वाण. हनुमंताला त्रियाची आण, हनुमंताला त्रियाची आण. आणि पार्वती कुठून आणलीस माती आणि घडविला गणपती. पार्वती कुठून आणलीस माती आणि घडविला गणपती. पार्वती कुठून आणलीस माती आणि घडविला गणपती. गणपती गणपती बोले गणपती म्हणे इति रिद्धी सिद्धीचारी, गणपती म्हणे रिद्धी सिद्धीचारी, गणपती म्हणे रिद्धी सिद्धीचारी. हनुमंत बो म्हणे मी ब्रह्मचारी, हनुमंत म्हणे मी ब्रह्मचारी. आणि पार्वती कुठून आणलीस माती आणि घडविला गणपती. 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 Thank you, धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन बी दाबा. कसं वाटलं ते पण सांगा.